Sindhudurg जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ यांच्या वतीनं आज वीज ग्राहकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कुडाळ इथं जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला वीज ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वीज वितरणच्या भोंगळ कारभारामुळे वीज ग्राहक मेटाकुटीला आलाय. या वीज ग्राहकांना संघटित करून त्यांच्या समस्या एकत्रित जाणून घेण्यासाठी कुडाळमध्ये हा वीज ग्राहकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष प्रताप होगाडे यांनी यावेळी वीज ग्राहकांच्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली.
ते पहिल्या मुलाखतीत जवळजवळ महिन्यापूर्वी फडणवीस बोलले होते आणि काल परवा लोकसत्तामध्ये विश्वास पाठक बोलले, ते खरं. दोघांचे स्टेटमेंट एकच आहे, लक्षात ठेवा. फडणवीसांचं पहिलं स्टेटमेंट आणि पाठकांचं परवाच्या लोकसत्तामधलं स्टेटमेंट एकच आहे. काय म्हटले ते? आम्ही लावू मीटर, आम्ही सुरुवातीला पोस्टपेडच ठेवू आणि मग ग्राहकांचा एकदा विश्वास बसला, ग्राहकांना खात्री वाटली की मग आम्ही ते प्रीपेड करू. हे खरं. त्यामुळं काहीही जरी म्हटले तर ते होणार नाही.
तसंच त्यांच्या समस्यांचं समाधान केलं. यावेळी व्यासपीठावर सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीराम शिरसाट, जिल्हा व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्रसाद पारकर, नितीन वाळके, नंदन वेंगुर्लेकर, आफरीन करोल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वच वीज ग्राहकांनी महावितरणच्या भोंगळ कारभाराचा पाढाच वाचला. वारंवार वीज पुरवठा खंडित होणं, वीज बिलातल्या त्रुटी, नवीन वीज कनेक्शन, नादुरुस्त मीटर, ट्रान्सफॉर्मर दुरुस्ती, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उद्धट भाषा, उद्योगधंद्यांना वीज पुरवठा करण्याची मानसिकता नसणं, स्मार्ट मीटर अशा अनेक तक्रारी वीज ग्राहकांनी मांडल्या. त्याला प्रताप होगाडे यांनी उत्तरं दिली.
वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, हलगर्जीपणा आणि असभ्य भाषा याच्याबद्दलचा संताप लोकांच्या मनामध्ये आहे. नुकसान भरपाई, सर्वसामान्य ग्राहकांची विजेच्या त्रुटीमुळे होणारी नुकसान भरपाई आणि वीज वारंवार खंडित होणे, महिन्यातून 8-8, 10-10 दिवस वीज न मिळणे, ह्या प्रचंड मोठ्या तक्रारी आहेत. या सर्व तक्रारींच्या बाबतीत न्यायालयीन लढाई कशी करता येईल, ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंचासमोर लढाई कशी करता येईल आणि महावितरणच्या हेड ऑफिसला आणि सरकारकडं कुठले प्रश्न मांडणं आवश्यक आहेत याची तपशीलवार चर्चा या ठिकाणी झाली आणि त्यामध्ये या सगळ्या ग्राहकांनी अत्यंत चांगला उत्स्फूर्त सहभाग घेतला.
आज या मीटिंगला वीज अधिकारी येणं आवश्यक होतं, पण ते कुठे दिसले नाही.
नाही, खरं म्हणजे यायला पाहिजे होते, माझीही ती अपेक्षा होती त्याने हजर राहणं. शेवटी आम्ही कुणी वितरण कंपनीचे दुश्मन नाही, आम्ही उलट ही यंत्रणा अधिक चांगल्या पद्धतीने काम करणारी झाली पाहिजे, कन्झ्युमर फ्रेंडली झाली पाहिजे. वीज कायदा कन्झ्युमर फ्रेंडली आहे, पण दुर्दैवानं महावितरणचे अधिकारी कन्झ्युमर फ्रेंडली नाहीत किंवा ते ग्राहकांना घाबरतात. घाबरण्याजोगी परिस्थिती काय यावी? आपण व्यवस्थित वागलो आणि व्यवस्थित बोललो आणि शक्य ती कामं केली तर कधीही घाबरायचं काही कारण नाही. सगळ्यांनी यावं, सहभागी व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. तसे प्रयत्न आमच्या सगळ्या लोकांनी केले होते, पण दुर्दैवानं काही त्याला यश आलं नाही.
काही वर्षांपूर्वीची जर परिस्थिती बघितली तर एवढ्या तक्रारी नव्हत्या, एवढी म्हणजे वीज जाण्या लोकांच्या एवढ्या तक्रारी नव्हत्या. आज असं अचानक काय घडलं गेल्या 5-10 वर्षामध्ये की तक्रारीत अचानक वाढ झाली आहे?
<laughs> आता स्थानिक पातळीवरचा हा प्रश्न आहे, स्थानिक माणसंच अधिक चांगलं सांगू शकतील. पण स्टेट लेवलला जो प्रश्न आहे तो प्रश्न खरा असा आहे की आमच्याकडं आयोग नावाची जी एक यंत्रणा निर्माण झालेली होती 2000 साली 1998पासून, ही यंत्रणा ही एक स्वायत्त यंत्रणा होती आणि त्यानं महावितरणवर आणि सर्व वीज कंपन्यावरच्यावर धाक ठेवावा, जरब ठेवावी आणि त्यांच्या ग्राहकांच्या हिताचे कायदे बनवावेत आणि अंमलबजावणी करावी अशी अपेक्षा होती. हे चांगल्या पद्धतीनं 2018पर्यंत चाललं. शेवटचे अधिकारी जे चांगले होते ते निघून गेले. त्याच्यानंतर काही चुकीच्या आणि वाईट पद्धतीच्या नेमणुका झाल्या आणि आज परिस्थिती अशी आहे की आयोग या यंत्रणेचा धाक कुणावरच नाही. राज्यामध्ये सर्वात पहिल्या क्रमांकावर विजेच्या क्षेत्रात आयोग असला पाहिजे, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर राज्य सरकार आणि तिसऱ्या क्रमांकावर महावितरण कंपनी असं असलं पाहिजे. आणि राज्य सरकार आणि आयोग ह्या दोघांचीही जरब कंपनीवर असली पाहिजे. आज उलटा आहे. आज महावितरण कंपनी ही 2018 नंतर मालक झालेली आहे, आयोग तिचा डावा हात आहे आणि सरकारमधला ऊर्जा विभाग तिचा उजवा हात आहे आणि मालकी कंपनीकडं आहे. अशा पद्धतीनं कामकाज गेली 6-7 वर्ष चालू आहे. त्याचे दुष्परिणाम आपण भोगतो आहोत. आयोग यंत्रणा प्रबळ झाली पाहिजे आणि सरकारनं ठामपणानं ह्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं पाहिजे. हे दोन्ही होत नाही, हे दुर्दैव आहे ग्राहकांचं. ठरवलं आम्ही, आमच्या सरकारनं ठरवलं, मी जाहीर आव्हान देतो आहे की किमान 2 रुपयांना आमचे दर खाली आणता येतील, पर युनिट 20 ते 25% दर खाली आणता येतील, हे मी जाहीर आव्हान देतो आहे. काही गोष्टी करा, पण हे केलं जात नाही. आज मी जाहीररित्या सांगतो, हे सरकारनंही ऐकावं.
स्मार्ट मीटर मोफत बसवून देण्यात येतील ही महावितरणची बकवास जाहिरात असल्याची टीका प्रताप होगाडे यांनी केली. या मीटरची किंमत 12,000 रुपये आहे. ते पैसे ग्राहकांकडून वसूल करणार. खरं तर वीज मीटर प्रीपेड घ्यायचा की पोस्टपेड याचा अधिकार ग्राहकांना आहे. वीज मंडळाकडे अर्ज देऊन पोच घ्या, कोणी तुमचा मीटर बदलणार नाही, असं होगाडे यांनी सांगितलं. गणेश चतुर्थीपूर्वी जिल्ह्यातील 431 ग्रामपंचायतींमध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करणार असल्याचं जिल्हाध्यक्ष श्रीराम शिरसाट यांनी सांगितलं.
सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ आणि सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेने आज आम्ही हा जनता दरबार घेतलेला विजेसाठी. त्यात आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि 100पेक्षा जास्त लोकांनी तक्रारी नोंदवल्यात. त्या तक्रारी आम्ही सर्व घेऊन स्थानिक पातळीवर पहिल्यांदा इथे कार्यकारी अभियंता त्यांना दाखवणार, नंतर रत्नागिरी इथे त्या तक्रारी नेणार, नंतर मुंबईला आम्ही प्रकाशगडवर नेणार, त्यानंतर मंत्रालयात आम्ही जाणार आहोत ह्याच विजेसंदर्भातच. त्यानंतर 431 ग्रामपंचायती आपल्या जिल्ह्यात आहेत, तिथे प्रत्येक ठिकाणी विजेसंदर्भात स्पेशली आम्ही ग्रामसभा लावण्यासाठी सरपंचांना मागणी करणार आहोत की त्या ठिकाणी त्यांनी त्या लोकांच्या काही तक्रारी आहेत त्या ग्रामसभेत येऊन देत, त्यासाठी 431 गावात आम्ही ग्रामसभा घेणार आहोत. आणि गणपतीच्या आधी आम्ही ग्राहक मेळावा प्रत्येक तालुका वाईज घेणार आहोत, त्याची तारीख आम्ही लवकर डिक्लेअर करू.
दरम्यान या जनता दरबाराला उपस्थित राहून वीज ग्राहकांनी जशा तक्रारींचा पाढा वाचला तशा काही उपाययोजना देखील काही ग्राहकांनी मांडल्या.
झाले ते म्हणले मीटर बदलायला तुम्ही मीटर फॉल्टी आहे. म्हटलं ठीक आहे, 450 रुपये भरले आणि मीटर बदलला. तर तो मीटर आत्ता आज तगायत माझ्या नावावर झालेला नाही बदललेला, आणि मला बिल येत आहे 15,000 असं वाढत चाललंय. आता मला वाटतं काहीतरी 16,000 येईल. मी एकही रुपया भरणार नाही. आणि आपले इथले पाटील साहेब आहेत कुडाचे, त्यांना 3-4 वेळा भेटलो, हो ते मी बघतो, असं वेळोवेळी तक्रारी केल्या जातात. म्हणजे ह्या अशा शिरोडकर साहेबांनी भरपूर तक्रारी केल्या. त्याच्यात हा मुख्य हे आहे की कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम जी आहे ती पैसे वाढवून टेंडर घेऊन मॅनेज केलं जातं, असा माझा थेट आरोप आहे त्यांच्यावर, त्या ऑफिसर लोकांवर.
तर महत्त्वाची गोष्ट अशी की जे मेन मेन प्रॉब्लेम इश्यू आहेत ते आपल्याला कसे सोडवता येतील ह्याच्यावर मुख्यतः लक्ष दिलं पाहिजे, आलं का लक्षात. आणि त्या टेक्निकल ज्या बाबी आहेत त्या बाबतीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. उदाहरणार्थ आता आपण एखादं सबस्टेशन पकडलं, समजलं की नाही, त्या सबस्टेशनमधनं किती फीडर कुठे कुठे जातात, आलं का लक्षात, ते महत्त्वाचं पाहिजे. आणि त्या प्रत्येक फीडरवर लोड किती असतो तेही माहीत पाहिजे. मग आपल्याला कन्फर्म करता येतं बुवा इथे काय प्रॉब्लेम आहे. जर ओव्हरलोड असेल तर काय करायचं, ओव्हरलोड असेल तर मग तिथे दुसरा पर्याय सिस्टीम काय करता येते, किंवा एखादी त्या मगाशी आता त्यांनी सांगितलं की 15 किलोमीटर का 30 किलोमीटर अंतरावर फीडर आहेत, बरोबर की नाही, तर त्या फीडरला आपल्याला रिंग करता येईल का दुसरीकडनं रिंग केल्याच्या नंतर आपल्याला मग तो प्रॉब्लेम ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होऊ शकतो. असे बरेचसे टेक्निकल प्रॉब्लेम आहेत ते आपण सॉल्व्ह करू शकतो.
यावेळी नंदन वेंगुर्लेकर, नितीन वाळके, मंदार शिरसाट यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आभार प्रदर्शन निखिल नाईक यांनी केलं. यावेळी जिल्हा वीज ग्राहक संघटनेचे नूतन सचिव म्हणून सावंतवाडी येथील दीपक पटेकर यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी जिल्हाभरातून वीज ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.